हे ऐक हम्म माझ्या भाकरी झाल्यात करून हे झालं का नाही अजून निवडून निसूच राहिले अगं एक तास झाले एवढे ह्याच्यात काय होणार आहे कालवण अगं मग करते हळूहळू छिलतच नाहीये आता माझ्या भाकऱ्या झाल्यात करून ते घे तू कालवण करून मी नाही बाई करणार कालवण मी करायचं का काल तर मी केलं होतं कालवण आज तुला करायला काय होत मग मग भाकऱ्या कोणी केल्यात मग आहे ना भाकरे केल्या तर केल्या रात्रीचं मी आताच कर तू करतू हे कालवण पण कर आणि ते कपडे पण धुवायचे पडले ते पण धु कपडे कपडे बिपडे मी काय नसते धूत का का म्हणजे का कालच सगळं घर साफ केलंय मी त्यावेळेस नाही आली तू अग बाई तू साफ केलं म्हणजे तू तुझी खोली साफ केली माझी खोली साफ केली म्हणजे आता हॉल पण साफ केलाय त्या हॉलमध्ये तू पण राहतीस ना हॉल साफ केलाय आणि तिथं ब्लँकेट पडलं होतं तुझं ते घडी पण घालता येत नाही तुला ब्लँकेटची हा घडी घालता येत नाही पण कशी ना तरी घातली होती ना मी अगं कुठं घातली होती घडी मी घातली ब्लँकेटची तुझ्या असं मग असं हे कोणी केलं होतं मग काय हे हे तुमचं काय मधीच काय हो आबा तुमचं सारखं काय चहा लागतं तुम्हाला तुमच्या किरकिरी मुळे ताज झालं बसलो तिला निदान चहा तरी मतलेला आव पण आता मी भाकऱ्या करत बसले होते ना दुगीत नाही जण कोणतरी करा ना आव तुम्हाला डायबिटीज आहे ना मग कशाला गोड चहा पाहिजे असतं तुम्हाला आणि दिवसात किती वेळा चहा पिता तुम्ही पण मग काय तर काय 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 चाललं नेमका तुमचं काय एवढं गोड खाऊन मसाला तरी गोड बोलत नाही नुसतं खाऊटो आणि बोलतो हा मागितलाय निस्ता चला आव आता घरातली काम करायची भाऊजी काही अन्न दिवसभर चहा देत बसायचा का, भी कर का आता मी एक काम करते ती करते का करती, नाही माहिती पण त्यांना किती वेळा वे तुम्ही एक काम करा हे एक वाद तिला तेच सांगत होते का भाकरी मी केल्या तर कालवन तू करत मी नाही करणार काहीतरी तू पण करीच काहीतरी रात्री केलं होतं मी कालवण तू गड आता वहिनी मला जेवायला वाडा भूक लागली मी म्हणजे मला अहो आता मी केलं भाकरी कालवण नाही मग एक काम करा जा तुम्हाला पटायला पाहिजे मी रातभर झालं दारे वेळ तुम्ही पण सकाळ आले नाही भाकरी कालवून तर नीट करीत जा की एक अहो भाकरी आहे एक काम करा जा नुसत्या भाकरी खा नाही मग काम करायचं नाही निघत तसंच बसून खायला जमत का अहो मी केलंय तुमच्याच बायकोनी केलं नाही बघा या अशी नट्टा पट्टा करून नुसती बसती तिला सांगा ना जरा ए बाई जा ना तुझ्या नवऱ्याला कालवण तरी कर करते मी कालवण अहो काय हो मी तुम्हाला बोलले होते ना वेगळं व्हायचं म्हणून तुमचं काय चाललंय तुम्ही तो विषय म्हणली आता एक वायलं व्हायचं म्हणजे तुमच्या नवरा बायकोच हे चालतं काय वायलं व्हायचं मग माझा पण नवरा तिकडं कारखान्यावर आहे मी पण जाते की तिकडं मला इथं तुमचं करायला का काय मला काय खूप वर नाही आलेलं आहे चिचुंद्रे जास्त नको आहे सांगते मी मोठी आहे चिचुंद्रे बिचुंद्रे ना तुझी तिकड बघ काय तुझी वहिनी असेल चिचुंद्री नाही आली काना मागून येऊन ती बघा तुम्ही आता खूप झालंय सगळं मी माझ्या बापालाच फोन करून बोलून घेते अगं तुला बाप आहे मग काय मला आई बाप नाही का मी पण माझ्या आई बापाला बोलवते आणि मी पण काय तो सोक्ष मोक्ष करते जा लाव झालो नोनी तू पण लावायला चला तुम्ही काय बसल आहे आता सांगितलं तस मध्ये भिंत पडल एक खोली तुला एक तुला काय चालेल हरकत नाही माझ्या पोरीला मध्ये भिंत पडली म्हणजे इथं खरकट पाणी सुद्धा नको तिच्या दाराला असू हा मग काय आणि ते राहिला विषय त्या जमिनीचा ति चित्या खालची अर्धी जमीन आहे का तिकडं आणि अलीकडची आम्हाला अजून अजून म्हणजे काय

माझा नवरा हिला तुला बोलता येत नाही मला आधी सांगायचं ना एवढं झालेलं बसली निसता मुख घेऊन घरामध्ये अर्ध्या अर्ध्या जमिनीच्या वाटण्या चिच्या अलीकडचा

का? ना मला काय वाटत माहिती का यांना बोलून घ्यावा आता काय वाटत बाबा तुम्हाला बोलवतो जनावरला नाही दोघं बी आता मला तेच वाटत घेते मग करतो आबा तुम्ही मला काय काय फोन करून बोलून घेतले मी कारखान्यात सुट्टी टाकून आले काय विषय तुझ्या बायको हो तिच्या वापर बोलवली हा त्या पोरीने तिच्या आई वापर बोलवली हो कशासाठी ती वाटण्यात चालली कुठं काय मला का कुठं ग्रानात गेलेत का मला नाही सांगता मी येते का नाही घरी आता तसं काय सांगता येईल एवढं खरं

ठरवा काय करायचं नाही नाही ती बी सांगा ना दोन चार दिवस इकडे दोन चार दिवस तिकडे मला कालो ना करू तू कालो करू आता ह्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला पटलं की सगळं आपलं वाऱ्या पडल्या घेऊ म्हणायचं मग नोंद करायला लागेल ना त्याची तुम्ही कोण येत माझी मम्मी आहे ती नाही आई बाप आहेत ना तुझे ही कोण आहेत तुझे बाप ही कोण आहे सोमा मग ही सोमाचे किती दिवसाचे झाले लग्न झाले वर्ष झाले तीन वर्ष ही कोण आपल्या वाटणं ठरविणार कस काय ऐकलं तू तुम्ही तुम्ही बायकांनी आले ना तुम्ही वाटण्या ठरविणार कोण नाही नांदवायचे आम्हाला बायकाच जमन का तुम्हाला असं कस कस तू बोलू नको एक शब्द बी एक शब्द मी बोलायच नाही आमच्या आई बापांनी काय केलंय कुठं न आल्यानं ह्याच्यावर गेलेत हा यांना हमाली गेले पाय राहिले का यांचे हा पायपलायने काय तुम्ही येऊन पुरलेत काय तिथे काय हिरी तुम्ही बांधलेत काय बोलता तुम्ही हा सासू तुम्ही कस काय ते त्याची सासू आली म्हणून वाटणे करायला ठरविले का तीन तीन पाया एक शब्द बोलायच नाही तुमचं म्हणली अर्धी वाटणी करून भिंत करायला ऐका ना अर्धी वाटणी करायची ना तुम्ही कोण ठरविणार तुमच्या पोरांचं तुम्ही ठरवा ना आमच्या आई आईबापा आमच्या ठरवितेन यांनीच ठरवलंय वेगळं राहायचं वे राहिलो मग तुम्ही आमच्या परस्पर करा नोंदी फिंदी बरं तुम्ही सगळं खाल्लं काढला या खाल्लं काढलं तू कोणत्या असलं तर राह तू नाही ठरवायचं ह्यांनी कष्ट किती घेतले माहितीये का तुला मला माहिती आता मी काय बघितलं नाही का सासूबाई गेल्यापासून मीच नाही तू कबूल कस काय मला तुम्हाला शब्दाने बोलली बाई आली ती पार बाई नाही तू सुद्धा बाई बाहेरून आलेली तीन वर्ष झाले सासरे पटत नाही आम्हाला तुम्हाला यायचं असलं चहा पाणी पियाचं नाही इकडे घरी तुम्ही सुद्धा तुम्ही कोणीच आई बाप नाही ते अजय ह्याने ह्याला नाही कळलं पण मला कळतं बाहेर राहिलो चार माणसात पण मी काय म्हणते तुमच्या आई बापाला पूर्ण अशी गरबा आहे हिची वाट नाही हिस्सा मागतो तुम्हाला जमान का अजिबात नाही मागू का हिचा हिस्सा माग सोमात हिचा हिस्सा दे तुम्ही हिचा हिस्सा मी बी मागतो सगळे हिचा हिस्सा जमान का तुम्हाला ह्यांनी किती कष्ट केले यांचे ह्यांना हाय काही चहा पाण्यासाठी किती तरंगे माहित नाही तुम्ही चहा पाणी जातात काय मला कोणाला किती बोलतो तू घोड्या तुला कळलं नाही बायको दापायचं मला बोलला का एका शब्दाने वाटणे मागतोय गेला वर करू तिकड राहणार कान फडाय पाहिजे तुला वारीक आहे तू, तू हानला लहानपणी हाणला तसा एक अजून ठोका लावू शकतो हे नाही ठरविणार यांच्या बाप आपल्या लिहून वाटण्या करायला आपल्या बाप ठरवीन हे ठरविते ना आपल्या बाप हा यांचा काहीच अधिकार नाही तुम्ही आले गुढी गुढी चहा पाणी प्यायचं काय खायचं ते खायचं इथे येऊन आजी बाप लोवाड नाहीत चहा करताय का गुढीत तुम्हाला नाही तुम्ही दोघी निघायचे इथून काम करता आले तर ना, करा नाही काय तोंड बघू नका पण गप काम करायचे तुम्ही नाही ठरवायचं आणि अन्ना तुम्हाला मग नाही लागलं ला ह्यांना सांगा ह्यांना नाही करा ना बाहेर काढले तू पुढे बरं उपाशी ठेवू यांना मग कळन तू सांगितलं बघू किती आई बाप किती दिवस सांभाळते तू बी हो चहा पाणी प्यायचं तुम्हाला गुढीत आम्हाला वाटतं आम्ही एकत्र राहायचं असेल तर राहून द्या आमचं अजून कशातच काय वाटण्या ठरविणार आमचा बाप आहे आम्हाला बापाने आणि वाटण्या नाही तर आपल्या सरळ कारखान्यावर निघायचं ह्याला पुढं आम्हाला करायचं करू दे मग तुमचे पाय तुम्हाला शाबूत इकून खायला चालू करा तुम्ही बघतोय कशी काय वाटण्या करते बघू तस अरे कस कस ठेवलंय कसं कस शाबूत ठेवलंय तीच सांभाळा ना चुकलं बाबा माझ खरच माफ करा बार प्रण प्रण ही बारकी तुम्हाला आता इथून पुढे चहा माझं चुकलंय मान्य पण सांगत इथून पुढे मला फोन करायचं नाही त्यांना फोन करायचा आधी बाबा बाय स्वतःची बुद्धी वापरायची थोडी ही नाही ठरविणार आपले वाटण्या करणारे तुम्ही आले गुढी गोडी गोडी चल बाई चहा करू आणि बाबा तुम्हाला कमी साखर कारण की आहे तुम्हाला सगळं होईल आता होईल नाही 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 तुम्ही आई आईबापाने व्यवस्थित शिकवा फक्त आता बस इथून पुढं आता फक्त पाहुणे म्हणूनच आले तुम्ही पाहुणे म्हणून यायचे बसा बसा म्हणलं काय उद्योग केलंय आलो चुकलं माफ करा जा प्या आणि निघा तुम्ही आता हा परत अजिबात कान फुकायच नाही इकडे हा जाऊ मदत करा अजिबात कान फुकायच नाही कोणाची